Shri Swami Samarth. Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये माघी गणेश चतुर्थीविषयी माहिती आहे ते पाहणार आहोत. माघी गणेश चतुर्थीचं विशेष असं महत्त्व काय आहे, या दिवशी गणपती बाप्पांची आपल्याला सेवा आहे ती कशा पद्धतीने करायची आहे, गणपती बाप्पांना एक विशेष नैवेद्य आहे तो या दिवशी दाखवला जातो, तो कोणता दाखवायचा आहे, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला एक गोष्ट आहे ते चुकूनही करायची नाही. या दिवशी सेवा काय करायच्या आहेत, उपाय आपल्याला कोणकोणते करायचे आहेत, ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. कमेंटमध्ये ओम गणगणपते नमः नक्कीच लिहा. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. अमावस्यानंतर आलेल्या चतुर्थीला विनायक चतुर्थी असं म्हटलं जातं. तसेच पौर्णिमानंतर आलेल्या चतुर्थीला संकष्टी चतुर्थी असं म्हटलं जातं. माघी शुद्ध गणेश चतुर्थी हा दिवस गणपती बाप्पांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी गणेश तत्व हे हजार पटीने जागृत झालेलं असतं, म्हणून आपण या दिवशी आपल्याला जेवढी गणपती बाप्पांची सेवा करणं शक्य आहे तेवढी आपण सेवा आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांना प्रसन्न करून आपली इच्छा पूर्तीसाठी त्यांच्याकडे आपल्याला प्रार्थना आहे ती करायची आहे आणि आपली इच्छा आहे ती जलदगतीने पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांची सेवा उपासना आहे ते आपल्याला या दिवशी करायची आहे. या दिवशी गणेश स्पंदने हे जास्त पटीने पृथ्वीवरती कार्यरत असतात. हिंदू धर्मानुसार गणपतीचे एकूण तीन अवतार मानले गेलेले आहेत. तीन अवतारांचा जन्म वेगवेगळ्या तिथीला झालेला आहे. त्यामधील पहिली तिथी म्हणजे पहिली तिथी वैशाख पौर्णिमेचा पुष्टपती विनायक जयंती दिवस. त्यानंतर दुसरी तिथी म्हणजे भाद्रपद शुक्ल चतुर्थी हा पार्थिव गणेश उत्सव साजरा आहे तो या दिवशी केला जातो. तिसरी म्हणजे माघी शुक्ल चतुर्थीचा म्हणजेच गणेश जयंतीचा हा दिवस असतो. अशा तीन वेगवेगळ्या तिथीने गणेश चतुर्थी ही साजरी आहे ती केली जाते. श्री गणेशांनी असुराचा वध करण्यासाठी तीन वेळा अवतार घेतलेले होते. त्यातील तिसऱ्या माघी महिन्यातील अवताराविषयी स्कंदपुराणामध्ये उल्लेख आहे तो केलेला आहे. नरांतक राक्षसाचा वध करण्यासाठी कश्यपाच्या पोटी विनायक अवतार घेतलेला होता, म्हणून हा दिवस गणेश जयंती म्हणून साजरा आहे तो केला जातो. यावर्षी माघी गणेश चतुर्थी ही एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजून अडतीस मिनिटांनी सुरू होणार आहे. ती दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच आपल्याला एक फेब्रुवारीला गणेश चतुर्थी आहे ही साजरी आहे ती करायची आहे. गणेश जयंती आपण या दिवशी साजरी करणार आहोत. या दिवशी आपल्याला एक गोष्ट आहे ती चुकूनही करायची नाही, ती गोष्ट आपल्याला कटाक्षाने पाळायची आहे, नाहीतर याचे आपल्यावरती उलटे जे परिणाम आहेत ते होतात. ती गोष्ट म्हणजे या दिवशी आपल्याला चंद्राचं दर्शन आहे ते चुकूनही करायचं नसतं, नाहीतर आपल्यावरती चोरीचा आळ येतो असं पौराणिक कथेनुसार सांगण्यात आलेलं आहे. म्हणून या दिवशी चंद्राचं दर्शन आहे ते चुकूनही करू नये. आता या दिवशी चंद्रोदय जी वेळ आहे ती कोणती आहे ते पाहूया. या कालावधीमध्ये आपण चंद्राचं दर्शन आहे ते करू नये.
या दिवशी सकाळी आठ वाजून बावन्न मिनिटांनी चंद्रोदय होणार आहे, ते रात्री नऊ वाजून एक मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये चंद्राचे दर्शन आहे ते चुकून करू नये. या दिवशी गणेशाची पूजा आहे ती आपल्याला कशी करायची आहे. आपण रोज गणपती बाप्पांची पूजाही करतो, सेवाही करतो. जशी आपण इतर आपल्या घरातील जे देवघरातील देव आहेत त्यांची सेवा उपासना करतो तशीच आपण करतो. पण या दिवशी आपल्याला विशेष अशी सेवा आहे ती करायची आहे. ती म्हणजे गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक आहे तो करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करण्यासाठी आपल्याला पंचामृत, दूध, पाणी याने अभिषेक आहे तो करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला अथर्वशीर्ष आहे याचं आपल्याला अकरा वेळा पठण आहे ते करायचं आहे. नाही जर आपल्याला अकरा वेळा करणं शक्य झालं तर आपण कमीत कमी एकदा तरी म्हणावं. आणि आपल्याला जर अथर्वशीर्ष जर म्हणता येत नसेल, ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप आहे तो एकशे आठ वेळा करत आपल्याला मूर्तीवरती अभिषेक आहे तो करायचा आहे. नंतर आपण मूर्ती आहे ती स्वच्छ पुसायची आहे आणि देवघरामध्ये आपण ती ठेवायची आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला अष्टीगंध लावून घ्यायचा आहे. एक लाल फुल जास्वंदाचं आहे ते गणपती बाप्पांना अर्पण आहे ते करायचं आहे. धूप दीप आहे ते दाखवून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांना अक्षदा आहेत ह्याही आपल्याला अर्पण करायच्या आहेत. यानंतर गणपती बाप्पांना सर्वात आवडणारी वस्तू म्हणजे दुर्वा. त्याची एक पेंडी आहे ती गणपती बाप्पांना आपल्याला अर्पण आहे ती करायची आहे. आपली जर एखादी इच्छा जर पूर्ण व्हावी असं जर आपल्याला वाटत असेल किंवा आपल्या मुलांना जर अभ्यासात त्यांची चांगली प्रगती व्हावी, कारण गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून आपण आपल्या मुलांच्या हातून गणपती बाप्पांच्या चरणी अथर्वशीर्ष आहे ते म्हणायचं आहे. आपल्या मुलांच्या उजव्या हातामध्ये दुर्वाची पेंडी आहे ती एक घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला अथर्वशीर्ष आहे ते अकरा वेळा म्हणायचं आहे. आणि यानंतर शेवटी फलश्रुती म्हणून गणपती बाप्पांच्या चरणावरती ती पेंडी आहे ती अर्पण करायची आहे. गणपती बाप्पांचा शुभाशीर्वाद आहे तो आपल्या मुलांना नक्कीच मिळेल. तसेच या दिवशी गणपती बाप्पांना आपल्यावरती जी काही विघ्न असतील, जी काही दुःख आहे ते सर्व काही दूर करण्यासाठी गणपती बाप्पांना आपल्याला शमीपत्र आहेत ही अर्पण करायचे. हे जे शमीपत्र आहे ते तुम्ही विषम संकेत आहे ते अर्पण करायचं आहे. एक जर मिळालं तर एक करा किंवा तीन पाच अशा प्रकारे आहे ते शमीपत्र आहे ते त्यांना अर्पण करायचं आहे. शमीपत्र आपण केल्याने आपली सर्व विघ्न आहे ते नक्कीच दूर होतात. तसेच एखाद्याचं लग्न होत नसेल किंवा इतर कोणत्याही अडचणी असतील, आर्थिक अडचण असू द्या किंवा संतानप्राप्ती अशा प्रकारच्या कोणत्या जरी अडचणी असतील तर त्या दूर करण्यासाठी या दिवशी गणपती बाप्पांना आपल्याला एकवीस अक्षदा आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि गणपती बाप्पांच्या चरणी ओम गणगणपते नमः असं म्हणत एक एक अक्षदा आहे ते आपल्याला अर्पण आहे ती करायची आहे. आणि गणपती बाप्पांना आपली जी काही अडचण, जे काही दुःख आहे ते सांगायचं आहे. नक्कीच आपली अडचण आहे ती दूर होईल आणि गणपती बाप्पा आपली अडचण दूर करतील. कारण या दिवशी हजार पटीने गणेश तत्व हे जागृत झालेलं असतं. त्यामुळे आपण या दिवशी ज्या काय सेवा आणि जे काय उपाय करू ते लवकरात लवकर आहेत ते फलित ठरतात. त्यामुळे आपण अशा प्रकारचे उपाय करून गणपती बाप्पांना प्रसन्न आहे ते करून घ्यायचं आहे. या दिवशी गणपती बाप्पांना विशेष हा नैवेद्य आहे तो कोणता दाखवला जातो, तर या दिवशी गणपती बाप्पांना विशेष नैवेद्य हा म्हणजे तिळाच्या लाडूचा नैवेद्य आहे आहे हा दाखवला जातो. आपण या दिवशी तिळाच्या लाडू लाडूचा नैवेद्य किंवा तिळाचे जे मोदक आहेत हाही नैवेद्य आहे तो तुम्ही गणपती बाप्पांना दाखवला तरी चालू शकतो. कारण माघ महिन्यातील या जयंतीला तिळाला अतिशय महत्त्व आहे. तिळाचा हा नैवेद्य आहे हाच गणपती बाप्पांना दाखवायचा असतो. तिळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत ते. तसेच या जयंतीला अनेक नावांनी आहे ते ओळखलं जातं. माघ गणेश जयंती, विनायक जयंती आणि तिळकुंद जयंती अशा नावांनीही या जयंतीला आहे ते ओळखलं जातं. या दिवशी गणेश जयंतीचा उपवास आहे हाही काही जण करतात. या दिवशीचा उपवास आहे तो कंदमुळे खाऊन उपवास आहे तो करायचा असतो. तुम्हाला जर अशा प्रकारे जर उपवास जर करायचा असेल तर तुम्ही रताळे खाऊन आहे तो हा उपवास आहे तो करू शकता, पण आपल्याला चंद्राचं दर्शन करायचं नाही. तुमची जर इच्छा जर असेल तर अशा प्रकारे तुम्ही उपवास आहे हा करू शकता. हा उपवास आहे तो आपल्याला संध्याकाळी सोडायचा असतो. या दिवशी आपण सेवा काय करावी, या दिवशी आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढ्या वेळा आपल्याला अथर्वशीर्ष आहे याचं पठण आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर जे संकटनाशन जे स्तोत्र आहे गणपती बाप्पांचं याचंही आपल्याला पठण आहे ते जेवढं शक्य होईल तेवढं करा, पण कमीत कमी अकरा अकरा वेळा तरी नक्कीच करावं. म्हणजे अथर्वशीर्ष अकरा वेळा आणि संकटनाशन स्तोत्र आहे तेही अकरा वेळा नक्कीच करा, कारण या दिवशी गणेश तत्व खूप पटीने जागृत असल्यामुळे या दिवशी आपण सेवा आहेत त्या भरपूर कराव्यात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते सुखकर्ता आहेत. नक्कीच सर्वांच्या जीवनामध्ये आनंद, सुख, समृद्धी आणण्याचं नक्कीच ते कार्य आहे ते करतात. अशा पद्धतीने गणेश जयंती आहे ही साजरी करायची आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.